इगतपुरी नगरपरिषदेच्या पाणी पुरवठा कर्मचाऱ्याचा भरदिवसा खून झाल्याची घटना घडली आहे. भाऊबंदकीच्या वादातून चुलत भावानेच भावाचा खून केलाय. याबाबत अधिक माहिती अशी की इगतपुरी तालुक्यातील गिरणारे येथे भाऊबंदकीच्या वादातून एका पन्नास वर्षीय व्यक्तीचा खून झालाय. सकाळी दहा वाजेच्या सुमाराला झालेल्या शाब्दिक वादाचं रूपांतर थेट धारदार शस्त्राच्या वारानं मृत्यू झाल्याचं समोर आलंय. खून झालेला व्यक्ती संशयित आरोपीचा सख्खा चुलत भाऊ असून जखमी अवस्थेत रुग्णालयामध्ये दाखल करण्याआधीच संबंधिताचा मृत्यू झाला. या घटनेमध्ये इगतपुरी नगरपरिषदेच्या पाणी पुरवठा विभागामध्ये कार्यरत असलेले कर्मचारी मदन बबन गोईकणे, वय वर्ष पन्नास, राहणार गिरणारे, तालुका इगतपुरी असं खून झालेल्या व्यक्तीचं नाव आहे. संशयित आरोपी महेंद्र भरत गोईकणे यांच्याबरोबर सकाळी मदन गोईकणे यांचा वाद झाला होता. या घटनेमध्ये अजूनही काही आरोपी आहेत अशी चर्चा या परिसरात सुरू आहे. संशयित आरोपी महेंद्र गोईकणे यांनी धारदार शस्त्राने त्यांचा खून केल्याबाबतची फिर्याद मयताची पत्नी सिंधुबाई मदन गोईकणे यांनी इगतपुरी पोलीस ठाण्यात दिली आहे. या प्रकरणी इगतपुरी पोलिसांनी या घटनेतील संशयित आरोपी महेंद्र भरत गोईकणे याला ताब्यात घेतलंय. घटनास्थळी उपविभागीय पोलीस अधिकारी बापूसाहेब दडस यांनी भेट दिली असून पुढील तपास पोलीस निरीक्षक राहुल तसरे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस करत आहेत.